नमस्कार, आपण पाहत आहात smart Maharashtra news. Smart fast news मध्ये पाहूयात तब्बल 24 घडामोडी. कॉंग्रेस पदाधिकाऱ्यांनी प्रणिती शिंदेंना दिली चुकीची माहिती, महेश कोठेंचा आरोप, विषय समित्या सभापती निवडीचा पेच. बालपणीचे दोघेही मित्र पण माव्यावरुन झाले भांडण, चापट दिल्यानंतर जागेवरच सोडला जीव. सोलापुरात बनावट कागदपत्राद्वारे जागेची विक्री, मंडलाधिकाऱ्यासह 5 जणांवर गुन्हा. शहरात येणार हे नवीन 23 पोलीस अधिकारी, 33 अधिकाऱ्यांच्या जिल्हाबाहेर बदल्या. अवैध दारू तयार करणाऱ्यांवर कडक कारवाई सुरू, पोलीस अधीक्षक तेजस्वी सातपुते. सोलापुरात 1.25 कोटींची अवैध वाळू जप्त, विशेष पथकाची कारवाई. 85 दिवसानंतर भारतात प्रथमच सक्रिय रुग्णसंख्या 6 लाखांपेक्षा कमी. निर्यातदारांना कर्ज मिळण्यातली मोठी अडचण दूर होणार, आमदार सुभाष देशमुख. नकली कॉल सेंटरच्या माध्यमातून नोकरीच्या आमिषानं अनेकांना घातला लाखोंचा गंडा. केव्हीआयसी कडून दिवाळीसाठी उच्च दर्जाचे मलमल कपड्याचे मास्क विक्रीसाठी उपलब्ध. मराठा समाजाच्या 12% जागा बाजूला ठेवून नंतर नोकर भरती सुरू करा, मंत्री विजय वडेट्टीवार. जिल्ह्यात अतिवृष्टीमुळे 935 कोटी रुपयांचे नुकसान, पालकमंत्री दत्तात्रय भरणे. कोरोनाची दुसरी लाट येण्याची शक्यता, नागरिकांनी काळजी घ्यावी, पालकमंत्री भरणे. एसटी कर्मचाऱ्यांचे थकीत वेतन दिवाळीपूर्वी देण्यासाठी प्रयत्नशील, परिवहन मंत्री अनिल परब. राज्यातील शाळा दिवाळीनंतर सुरू करण्याचा विचार, वर्षा गायकवाड. आमदार भारत भालके यांनाही कोरोनाची लागण. अक्कलकोट पोलिसांच्या सतर्कतेमुळे पटली अनोळखी अज्ञात बेशुद्ध अवस्थेतील व्यक्तीची ओळख. संभाजी महाराजांच्या विचाराचे आचरण करा, शिवरत्न शेटे. सोलापूर जिल्हा ग्रामीण भागात नवीन 248 रुग्णांची भर, एकूण रुग्णसंख्या 30,677 वर. सोलापूर शहरात नवीन 24 रुग्णांची भर, एकूण रुग्णसंख्या 9,533 वर. अखेर पबजी भारतातून हद्दपार, कंपनीनं सोशल मीडियातून केलं गुड बाय. केंद्र सरकार पंतप्रधान जनधन खात्यात जमा करणार पैसे. संत गाडगेबाबा सूतगिरणी सुरू करावी, नाना पटोले. किसान रेल्वेने सांगलीतून हळद जाणार इतर राज्यात. आजच स्मार्ट महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.